पत्रकारांचा मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात कारण बातमी कशी आहे <laughs> मी बांध्याला उघड्याचा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की लाखे वस्तीतला प्रवेश शिंदे शिंदेला धक्का हमो अमुक विशाल परबानी अमुक केलं तमुक केलं मला माझं भाषण चालू होतं आणि बातमी वाचली मी, बात मी बांध्यापर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा कोण तास मला हळूहळू येत होतो अर्धा कोण तास लागला मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही लाखोवस्तीतनं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य नाही आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे बॉडीगार्ड बरोबर फिरवून दहशत माजवणे हे विशाल बरोबर सांगू इच्छित की राहा अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सातबारा बदलण्या इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं नाही तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवते आता समोर जी मंडई तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी ती मंडई आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझे जे कोण फंटर आहेत त्यांनाही सांग नाटक करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र लिहिलं आहे धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मनगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे कारण माझ्याकडे पुराव्या सगळं आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत की बांधकाव खोऱ्यातली वाढीत येऊन धवळाढवळ करतात सावंतडीत नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिस उतर येऊन सांगून त्यांच्या गायात माग होऊन त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाही पुढच्या वेळेला जी जी लोकं फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्न व्यवहारामध्ये एक त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझ्या आयुष्यातली शेवटची चूक याच्या जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक महिन्यात सुद्धा तू तुझ सावंतवाडी शहरात राहू शकत नाही इलेक्शनच्या आधी तुझे सगळे मी बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्याला उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं ज्यांनी आता जे प्रवेश दाखवले ती सगळी माणसं ऐंशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडातनं तुम्ही काय ते ऐका जय हिंद जय महाराष्ट्र